कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहे दुपारचे साडेबारा, एक झाला असेल बहुतेक. आवरलेलं आहे सगळे घरातली कामं वगैरे आवरलेलं आहे. पण इकडे बघू शकता हा पसारा कितीही आवरा संपत नाही, कितीही आवरा. ही मच्छरदाणी मच्छरदाणीवर तर आम्ही कपडे टाकलेले आहेत, तिथं पण आम्हाला जागा पुरत झाला. रात्रीची एवढी कपडे पडले, एवढे कपडे असतात की सुकत घालायला पण जागा नाही, कुठं घालायची सुकत, असा प्रॉब्लेम आहे. स्टँडवरती घालून पण त्याचे कपडे बसत नाही आहेत. आता भरपूर त्याचे कपडे मी धुवून टाकले. प्रॉब्लेम असा झाला आहे की तो सूप भरपूर करतो आहे, भरपूर करतो आहे, त्यामुळे सारखं बदलायला लागतात. दहा दहा मिनटाला त्याच्या पॅन्टी बदलावे लागतात. आणि कालच मी डॉक्टरना विचारलं की त्याला डायपर वगैरे आम्ही यूज करू का, तर डॉक्टर म्हणले नको, डायपरने रॅश वगैरे येतात किंवा युरिन इन्फेक्शन होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे कितीही वेळा तुम्हाला पॅन्टीज बदलायला लागू देत, त्या घाला तुम्ही, पण डायपर अजिबात लावू नका. तरी पण आम्ही झोपताना रात्रीचं लावतोयच, एखाद्या वेळेस तेवढं चालून जाईल. भरपूर अडकते. किती पण करा, घरातली कामं काही संपत नाहीत. झालेलं आहे सगळं तसं. स्वयंपाक म्हणलात तर भाजी थोडीशी बाकी आहे. भाजी काय करायची तो प्रश्न आहे, बघूया आता. सगळ्यांना कॉमनली पडलेला एक प्रश्न आहे की भाजी काय करायची, सगळ्यांनाच पडतो सोडा, मलाही पडलेला आहे, तुम्हालाही पडलेला असणार आहे. कॉमनली सगळ्यांना पडलेला प्रश्न आहे भाजी काय करायची, कारण बाजारात जर जाऊन बघितलं तर भाज्या खूप खूप महाग झालेल्या आहेत. त्यामुळं जे आहे ते घरात डाळीची वगैरे भाजी करून टाकणार आहे. आता मुगाच्या डाळीची करणार आहे उसळ, बघूया झटपट पण होते, वेळ पण होणार नाही, कारण त्यानंतर आधिराजला भरवायचं आहे, त्याचा खाऊ. एक काम झालं की एका कामाला दुसरं काम जोडून तयार असते आम्हाला, त्यामुळे कामं काही संपत नाहीत. किती पण आवरा, किती पण करा, कामं काही संपत नाहीत. अधिराज कुठे आहे तर आदिराजला मी पलीकडे दिलेले आहेत माझे कामं आवरूपर्यंत. तिथे बसलेले आहेत त्याचे बाबा त्याला घेऊन. आज किती दिवसांनी मला वाटतं त्याला बाबांच्याकडे गेलेलं आहे, कारण त्यांना पण टाईम भेटत नाही कामातून त्याला घ्यायला. आज ते घरात आहेत, ते घेऊन बसलेले आहेत, नाहीतर मग आज तो इथंच गुल्यात झोके घेत बसलेला असतो तो. किती जरी त्याला इथं बसवलं आणि काय केलं तरी त्याला बाबा दिसले की बाकी कोणी नको असते, जाते लगेच त्यांच्याकडे पटकन. दमायला होतं यार खरंच, सगळे कामं करून करून दमायला होतं, नको वाटतं अक्षरशः. किती करते किती करते तरी संपत नाही, तरी संपत नाही असं वाटतं. किती पण कामं करा, कामं काय संपत नाहीत, थकायला होते. इकडे बघू शकता मम्मीने आम्हाला वॉकर फिरायला दिला आहे, त्याच्यावरती आम्ही कपडे ठेवलेले आहेत. कपडे ठेवायला आम्हाला जागा भेटणार. अवघड आहे, अवघड आदिराजचं सगळं खरंच. आदिराजच्या पप्पांची अशी कंप्लेंट आहे की माझ्याकडं पोराच्या नावावर टी व्ही घेतलीस तू, तर पोराचं नाव पुढं केलेस, तुला सिरियल बघायला टी व्ही पाहिजे होते म्हणून टी व्ही घेतलेस तू, पोराचं नाव नुसतं पुढं केलेस, किती सेल्फिश आहेस नंतर.
अधिराजचं नाव पुढं करून टी व्ही घ्यायला लावलीस मला तू सिरियल बघण्यासाठी. आता बोलतात त्या सिरियलच्या नादात पोराकडे दुर्लक्ष केलेस, मी काहीच करणार नाही टी व्हीला, वायफाय घेणार नाही. मी म्हणलं आता राहू दे, केबल नको, आपण वायफाय घेऊया. तर मला म्हणतात हा ते आणि घेऊया, म्हणजे ते तुला एकदम <laughs> व्हिडिओ अपलोड करायला एकदम सोपं होऊन जाईल, म्हणूनच वायफाय घेऊया म्हणून लागलेस. मी म्हणलं हा असू दे, थोडं सेल्फिश झालं तर काय होणार नाही आहे, तेवढं चालतं आहे. पण बघूया, आमचा म्हणजे विचार तरी तोच आहे, अजून तरी आम्ही काही घेतलेलं नाही आहे. केबल घ्यायचं की वायफाय बसवायचं याच्यावरती आमचा प्रश्न आहे. त्याच्या पप्पांचं मत आहे की वायफाय बसवलेला बरं आहे, कारण आता जर बघायला गेलं रिचार्जचे पॅक एवढे महाग झालेले आहेत. आम्ही मारत होतो तो कितीचा होता, दोनशे एकोणपन्नास रुपयाचा होता, तर दोनशे नव्याण्णव रुपयाला झालेला आहे. रिचार्ज खूप वाढलेले आहेत, त्यामुळे ते बोलले फक्त कॉलिंगचा रिचार्ज आपण करायचा आणि बाकी डेटा असेल तो आपण घरच्या घरी वापरूया तो वायफाय बसवल्यानंतर ना. म्हणजे जिथं कामाला जातात तिथं पण त्यांना आहेच वायफाय, त्यामुळं एवढा प्रश्न येतच नाही. बाहेर कुठं गेलं तरचा प्रश्न आहे. मग काय त्याला आपण वन जी बीचा डाटा मारला तरी आपल्याला तो भरपूर पुरेसा आहे. सो विचार चालू आहे आमचा की कॉमनली म्हणजे पलीकडं आणि इकडं दोघांच्यामध्ये आम्ही वायफाय बसवायचा असा विचार चालू आहे. बघूया काय होतंय ते. जाऊया जरा किचनमधलं बघूया आता. मुगाची उसळ करणार आहे मी. काय बघू शकता किचनमध्ये, किचनमधलं तर वय आवरून वैताग येतो, नको नको वाटतं किचनमधलं आवरायला. आता किती पण आवरा, अशी भांडी असेल की अशी भांडी घासायला तयार असतात, कितीही आवरलं तरी. मेथीची भाजी काल एक वीस रुपयाला पेंडी आणलेली, वीस रुपयाला एक पेंडी आणलेली. कसं परवडायची भाजी, खायचं का बघायलाच बरं त्याच्याकडे असं वाटायला लागले आता. खूप अवघड आणि कॉम्प्लिकेटेड आहे सगळं. ठेवलेलं आहे खाऊ शिजोपर्यंत अधिराज काय करते बघून येऊया जरा. पलीकडे गेले तर खूप वेळच मी बघून येऊया तो काय करते.
देखील उमेदवारांची चाचपणी आपण दोन दिवसानंतर सुरू करणार असल्याची माहिती देखील जरांगे पाटील यांनी थोड्याच वेळापूर्वी दिली होती.
हो काय नाही घेणार मी, जा तिकडं.
सध्या मनोज जरांगे पाटील आपलं उपोषण स्थगित करतायत.
नाही नाही घेणार मी, नाही नाही घेणार तुला, नाही नाही घेणार मी.
ग्रामस्थांच्या हातून पाणी घेऊन त्यांनी आपलं उपोषण सोडलेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सचिन.
बसा बसा बाबा जवळ बसा.
सचिन, मनोज जरांगे पाटील यांनी तात्पुरतं आपलं उपोषण
नो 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 no no बाळ बाळ
बोल.
स्थगित केलेलं आहे.
बाळ रे बाळा, नाही नाही नाही.
आता नारायणगडाचे मठाधिपती शिवाजी महाराज तसेच लाठी आणला जो झाला होता, आंतरराष्ट्रीय कराटेमध्ये एक.
डिगडी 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 डिगडी.
<laughs> हसू येते आलेलं आहे बाई. काय करणं आहे अधिराजचं. हसू येते, हसू येते, हसू येते अधिराजला. खाऊ शिजायला लागलाय अधिराजचं. हो का नाही? खाऊ कुणाचं शिजायला लागलाय? अधिराज बाळाचा खाऊ शिजायला लागलाय. आमचा खाऊ शिजायला लागला इकडं. ठीक नाही, खाऊ शिजायला लागले आमच्या इकडं. हो, दम निघत नाही बाळा, लगेच पाहिजे असते, लगेच लगेच. आहे का नाही? लगेच पाहिजे, लगेच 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 पाहिजे. अधिराज अधिराज, ए या या करा, या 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 कर, या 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 या. तू कर, तू कर ना, कर, या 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 कर. मूड नाही आमचा आता, मूड नाही आमच्या आता, की नाही? बरं चला, अधिराला आम्ही खाऊ भरवतो. भेटूया आपण उद्या. Bye bye.